मंजूसाठी सत्या घेणार नवं रूप, सत्या बनला जासूस, तात्यासाहेबांचा कार्यक्रम करणार फिक्स. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे मंजूने सत्याला एन्काउंटर पासून वाचवलेलं आहे, पण सत्या अजून सुद्धा लपूनच बसलेला आहे. तर दुसरीकडे मंजू सत्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करताना दिसते. या सगळ्यातच आता तात्यासाहेब मंजूचाच वापर करून सत्याला बिळातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि या सगळ्याचा पत्ता आता सत्याला लागणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळते की राहुल्या सत्याला भेटायला येतो आणि तो म्हणतो की वहिनी काल रात्रीपासून घरी आल्या नाही आहेत आणि त्यांचा काही पत्ताही लागत नाही आहेत. यावर सत्या खूप चिंतेत असतो, पण सत्या काही मंजूला वाचवण्यापासून माघार घेत नाही. सत्या ठरवतो की वाघमारे काही झालं तरी मी तुम्हाला शोधून काढेनच म्हणून. आणि त्यानंतर मात्र सत्या आता नुसता सत्या राहत नाही, तर तो वाघमारेंचा सत्या जासूस बनून आता तात्यासाहेबांचा कार्यक्रम फिक्स करण्यासाठी निघालेला आहे. सत्या आपला लुक बदलताना दिसतोय, जिथे सत्याने जॅकेट घातलंय, टोपी घातली आहे, स्वतःचा चेहरा लपवलाय आणि त्यावर गॉगल सुद्धा लावलेत, जेणेकरून सत्याचा चेहरा ओळखू येऊ नये. तर सध्या तरी सत्याने नवं रूप धारण केलंय मंजूच्या रक्षणासाठी आणि तो निघालाय तिला शोधण्यासाठी. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजूचं रक्षण करू शकेल का आणि तात्यासाहेबांचा कार्यक्रम फिक्स करू शकेल का, की त्याआधीच त्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल, पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.